पर प्लॅटफॉर्म क्रमांक.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये. सध्या आपण काही कुठे जर्नी नाही करत आहे. आपण सध्या आहोत, तुम्ही बघू शकता Hadapsar रेल्वे स्टेशनला. समोर जे तुम्ही बघताय Hadapsarचं प्रशस्त रेल्वे स्टेशन दिसतंय. ते स्टेशन जर पुणे सोडलं तर अजून दोन स्टेशनला मुख्य बनवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यापैकी एक आहे Hadapsar आणि दुसरं आहे खडकी. तर ह्या स्टेशनवरनं आपल्याला जे आहेत बऱ्याचशा गाड्यांचं आगमन आणि प्रस्थान दिसणार आहे. ओरिजिनवरनं ऑलमोस्ट इथनं जर बघायला गेलात तर सात गाड्या इथनं आपल्या सुटतात. त्या कुठं कुठं सुटतात त्या मी तुम्हाला सांगतोच पुढे. बाकी आपण रेल्वे स्टेशन बघूयात. अतिशय छान प्रकारे असं केलेलं रेल्वे स्टेशन यांनी. हां, फक्त इथं पोहोचायचा एक प्रॉब्लेम आहे की इथं तुम्हाला Hadapsarवरनं फ्रिक्वेंटली गाड्या नाहीत पुण्याला जाण्यासाठी किंवा पुण्यावरनं Hadapsarला येण्यासाठी. तर आम्ही इथे उबेरवरनं आलेलो आहे करून, ओला उबेर करून आलेलो आहे. फक्त फ्रिक्वेन्सी थोडी वाढवली पाहिजे. बाकी स्टेशन तुम्ही फक्त अतिशय छानपैकी रिनोव्हेट केलेलं आहे. आणि आता आपण आतमध्ये जाऊन बघणार आहोत स्टेशन कशा प्रकारे आहे, काय नाही काय. भौगोलिक, ऐतिहासिक आणि प्रसिद्ध ठिकाणं इथे दाखवलेली आहेत, त्याचं चित्रीकरण इथे केलेलं तुम्ही बघू शकता. बाकी समोर या साईडला तुम्हाला इथं पार्किंग दिसती आणि तिथे बोर्ड देखील लावलेला आहे गाड्या कोणकोणत्या सुटणार आहेत. ज्यापैकी आज आपल्याला गाडी तीन वाजता Pune Daund D M U आहे. त्यानंतर Hadapsar Kazipet एक्सप्रेस पण आहे साडेतीन वाजता. जोधपूर Hadapsar एक्सप्रेस ती पण आहे, जी इथूनच ओरिजिनेट होते आणि इथूनच टर्मिनेट होते. बाकी स्टेशन आपण आतमधनं बघूयात कशा प्रकारे केलंय काय नाही. Hadapsar रेल्वे स्टेशनला येण्यासाठी तुम्ही मुंढव्यावरून सिग्नलवरून राईट मारू शकता. ओला उबेरनी येत असाल तर पुणे स्टेशनवरून तुम्हाला इथे येण्यासाठी एक शंभर रुपये लागतील किंवा आपल्या ई एम यू ट्रेननी तुम्ही आरामशीर इथे येऊ शकता. स्टेशनच्या आतमध्ये आल्यानंतरच तुम्ही बघताय समोर तुम्हाला जे आहे शेड्यूल बोर्ड दिसतो ट्रेनचा. पार्किंग स्पेस समोर आहे. या साईडला जर तुम्ही बघायला गेलात तर इथून तुम्ही डायरेक्टली जे आहे फुटओव्हर ब्रिजवरून एक नंबरला न जाता जर मला दोन तीन नंबरला जायचं तर डायरेक्टली तुम्ही ॲक्सेस करू शकता. लिफ्ट देखील आहे वर जाण्यासाठी. सध्या त्याचं थोडंसं काम चालू आहे. आणि आतमध्ये आल्या आल्या तुम्हाला राईट साईडला इथं तिकीट काउंटर देखील बघायला भेटतं. त्याच्यावर तुम्ही जे आहे तिथे काउंटरला तिकीट काढू शकता किंवा आपल्या ऑनलाईन मशीनने तिकीट काढू शकता. आणि या साईडला बघायला गेलं तर तुम्हाला इथं फूड स्टॉल देखील बघायला भेटतो नवीन. स्वच्छता आहे अतिशय. फूड स्टॉल आणि तुम्हाला बऱ्याचशा आधुनिक सुविधा तुम्हाला या रेल्वे स्टेशनला बघायला भेटतात. गर्दी मात्र बघायला भेटत नाही आणि माफक अशा दरामध्ये. आणि आम्ही वडापाव खाऊन देखील बघितला, अतिशय छान अशा प्रकारची टेस्ट तुम्हाला इथं खाण्याच्या बाबतीमध्ये भेटते. स्नॅक्स, पाणी, चहा, कॉफी वगैरे तुमचा आरामशीर इथे होऊ शकतो. या साईडला अपर क्लास वेटिंग रूम देखील तुम्हाला बघायला भेटतं. आतमध्ये जाऊन तुम्हाला मी ते दाखवेल कसं आहे काय नाही. तर लांबचा प्रवास आहे किंवा पुण्यामध्ये आलात तर तुम्ही ते डॉमेटरी रूम आरामात शंभर दोनशे रुपयासाठी बारा तास किंवा चोवीस तासासाठी बुक करू शकता. फूड स्टॉलच्या बाजूलाच तुम्हाला ते भेटतील. बाकी इथं तुम्ही बघू शकता अपर क्लास वेटिंग रूम आहे. तर हे आतमधून तुम्हाला दाखवूयात कशा प्रकारे असणार आहे काय नाही. वेटिंग लॉन्ज आहे तुमचं फर्स्ट क्लाससाठी.
बघू शकता, छानपैकी सिटिंग अरेंजमेंट तुम्हाला दिसते इथे. फॅन वगैरे आहेत, ए सी वगैरे आहे, सध्या तर बंद आहे. या साईडला वॉशरूम देखील आहे तुम्हाला, तिकडे जेंट्स आणि या साईडला लेडीज वॉशरूम आहे. फूड स्टॉलचे तुम्हाला इथे मेनू देखील दिसून जातील सगळे. समोर जे बघू शकता, तीनला लागणारी गाडी आपली तीनला समोर जे बघताय तीन वाजता प्रस्थान होणारी गाडी आपल्याला दिसते Hadapsar Kazipet. तर ही गाडी आता तीन वाजता निघेल. गाडी सध्या आता ऑलरेडी टायमिंगच्या बिफोर टायमिंग बिफोर टायमिंग प्लॅटफॉर्मला गाडी आलेली आहे. मोटिव्हचं सिकंदराबाद सेक्शनचं हे बघू शकता, डब्ल्यू ए जी नाईन रुंद प्लॅटफॉर्म. गाडी इथून चालू झालेली आहे पार स्टेशन तिथपर्यंत आहे. अतिशय रुंद प्लॅटफॉर्म, नवीन entrance, L E D lights, digital boards, स्वच्छता आणि स्वच्छ टॉयलेट्स, डॉर्मेटरी. Hadapsar रेल्वे स्टेशनचं पूर्णपणे रूप बदलून गेलेलं आहे तुम्ही पाहताय तर. अशाच जे आहेत ज्या ज्या ठिकाणी कॅपॅसिटी आहे रेल्वेकडे, आपल्याकडे जमीन आहे, तर रेल्वे स्टेशनचं अशा प्रकारे रिनोव्हेशन झालं तर छानपैकी नागरिकांना सुविधा भेटतील आणि एक प्रवासाची जी मजा आहे, अनुभव आहे तो अतिशय कम्फर्टेबल होतो. तर या अरुंद प्लॅटफॉर्मवर आरामशीर चोवीस डब्यांच्या ट्रेन बघू शकतात. म्हणजे फ्युचर पर्स्पेक्टिव्ह लक्षात ठेवून भविष्यामधील इथे ज्या प्रकारचं अजून डेव्हलपमेंट होईल, अजून भविष्यामध्ये जे आणि भविष्यामध्ये जे ट्रॅफिक वाढणार आहे ते लक्षामध्ये ठेवून इथं मोठे प्लॅटफॉर्म बनवण्यात आलेले आहेत. मंडळी, आता चिप्स खाल्लेले आणि ह्याची ॲक्च्युअलमध्ये जागा आहे, तुम्ही बघू शकता इथे आतमध्ये. एवढ्या भारी स्टेशनला देखील काही मूर्ख लोक तुम्ही बघू शकता अशा प्रकारे घाण करून ठेवलेले. तर काही लोकांनी तो आपला सिविक सेन्स ज्याला म्हणतो आपण ते सुधारावं, कारण की स्टेशन फार छान आहेत. गव्हर्नमेंट रिनोव्हेशन करून इनिशिएटिव्ह घेते, तर आपण पण त्यांना थोडंसं सहकार्य करावं अशी विनंती आहे.
W G twelve.
तर मंडळी, आपण मगाशी जे म्हणलं की हा रॅम्प एवढा मोठा का केलाय, कारण की हा जर बघायला गेला तर हा स्टेअरकेस नाही आहेत, विदाऊट पायरीचा केलेला आहे. पायऱ्यावरनं चढताना आपल्याला दम लागतो आणि हा रॅम्प असल्यामुळे तुम्ही ह्याच्यावर इझिली चढू शकता वरती जायचं असेल तरी.
आणि अपंग वगैरे व्यक्ती त्यांना तर त्यांचा जो म्हणजे व्हीलचेअर असतं, व्हीलचेअर पण इझिली येऊ शकते ते.
अपंग हां इझिली येऊ शकते.
तर बघा, आता दमा नाही लागत.
म्हणजे
तेच आपण पायऱ्यावरनं गेलो असतो, थोडासा आपला जे आहे थोडासा दमा लागला असता, एवढा नसता लागला पण बरंच.
सीमलेस एंट्री. जर प्लॅटफॉर्म नंबर एक वरून बघितलं तर सेम तसा रॅम्प आहे, वरून तुम्ही वरती येऊ शकता.
हा हो हा म्हणजे तुमचे एक एक दोन चार मिनिटं वाढतील डिस्टन्स, पण ठीक आहे, व्यवस्थित आहे.
प्लॅटफॉर्म नंबर दोन आणि तीनला जाऊ शकता. म्हणजे अपंग व्यक्तींचं इथं ज्यावेळेस प्लॅटफॉर्म नंबर एक वरून येता तुम्ही सरळ रॅम्प किंवा नंतर एस्केलेटर इलेक्ट्रिक ज्यावेळेस चालू होतं काम चालू.
ज्यावेळेस तुम्ही प्लॅटफॉर्म नंबर एककडनं जायचं असतं दोन कडे तुम्ही, तर तुम्ही ह्या रॅम्प नेऊ शकता किंवा एस्केलेटरचं काम चालू आहे त्याच्याने आपण येऊ शकतो. चला मित्रांनो, आपला हा व्हिडिओ इथंच एंड होतो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांग. बाकी अशाच धमाकेदार प्रवासांसाठी नवीन नवीन माहितीच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.